चौदा जानेवारी सतराशे एकसष्टचे पानिपत हे मराठे आणि अफगाणचा अब्दाली यांच्यात आमने सामने झालेली लढाई होती. दिल्लीत मराठ्यांचे वाढते वर्चस्व मुघलांना सोसत नव्हते, म्हणून मराठ्यांच्या वर्चस्वाला आळा बसवण्यासाठी अफगाणच्या बादशहाला दिल्लीत मराठ्यांचा समाचार घेण्यासाठी बोलावण्यात आले. परंतु या युद्धात मराठे हरले. त्याला खूप अशा गोष्टी कारणीभूत ठरल्या. त्यामध्ये अन्न पाण्याच्या तुटवड्यापासून ते ऐनवेळी आपल्याच लोकांनी सोडलेली साथ. त्यामुळे लढाईत अब्दाली जिंकला व मराठे हारले. आणि मराठ्यांची या युद्धातील ही हार ही त्यांच्या इतिहासातली सर्वात मोठी मानहानीकारक हार ठरली. परंतु मराठे हारले तरीही मराठ्यांचा धाक मात्र अब्दालीला बसला होता. त्याचाच धसका घेऊन त्याने पुन्हा युद्धाच्या हेतूने भारताकडे पाहिले नाही. युद्ध संपले तसे बेमाप मराठ्यांच्या कत्तली झाल्या. काही जण जीव वाचवत वाट दिसेल तिकडे पळाले, तर काही जण अफगाण्यांच्या तावडीत सापडले. त्यातीलच जवळजवळ बावीस हजार मराठा सैन्याला गुलाम बनवून अब्दालीने आपल्या सोबत नेण्याचा निर्णय घेतला. सतरा मार्च सतराशे एकसष्ट रोजी अब्दाली दिल्लीहून अफगाणला निघाला. त्याच्यासोबत मराठी युद्ध कैदीही होते. याचा संदर्भ आपल्याला the Siyar उल मुख्तखियार या पुस्तकात सापडतो. त्यात असे लिहिले आहे की युद्धानंतर दुःखी युद्ध कैद्यांच्या खूपच लांबच लांब रांगा लागल्या होत्या आणि त्यांना थोडेफार अर्धे कच्चे अन्न व पाणी देण्यात आले. युद्ध संपल्यानंतर जे काही पुरुष, स्त्रिया आणि लहान मुले वाचली त्यांना गुलाम म्हणून नेण्यात आले. ते सर्वजण बावीस हजार होते. त्यातले बरेचसे लोक मोठ्या हुद्द्यावर देखील होते. परंतु अफगाणी परत जाताना वाटेतच शिखांनी त्यांच्या सैन्याबरोबर जाणाऱ्या स्त्रियांना व मुक मुलांना मुक्त केलेली नोंद इतिहासात सापडते. तसे पश्चिम पंजाब आणि पाकिस्तानातला काही भाग ओलांडल्यानंतर बलुचिस्तानमध्ये डेरा बुगटी हा भाग सुरू होतो. पानिपतच्या युद्धावेळी बलुचिस्तानचा तत्कालीन शासक मीर नासिर खान नुरी याने अब्दालीला युद्धात मदत पाठवली होती. ती या बोलीवर की अब्दाली युद्धानंतर पुढे बलुचिस्तानला आर्थिक मदत करेल. परंतु मुळातच युद्धानंतर अब्दालीचे अतोनात नुकसान झाले होते. त्यामुळे त्याला नुरीला देण्यासाठी काहीही आर्थिक मदत शिल्लक राहिली नव्हती. पण तहात बोलणी केल्यामुळे ती पूर्ण करणे गरजेचं होते. तेव्हा त्याने युद्धानंतर बनवलेले गुलाम मराठे सैन्य नुरीला भेट म्हणून दिले. त्याला आणखी एक कारण होते, ते म्हणजे अब्दालीकडे या सर्व सैन्यांना पोसण्या एवढं अन्नधान्य शिल्लक नव्हते. त्यामुळे मराठ्यांची शारीरिक स्थिती वाईट झाली होती. त्यातीलच त्यांच्यातील आजारपणही वाढत चालले होते. याचाच विचार करून अब्दालीने हा निर्णय घेतला होता. इतिहासकारांच्या मते युद्धात लढलेले बलुचिस्तानचं सैन्य हे वेगवेगळ्या जमातीचं होतं. त्यामुळे त्यांना भेट म्हणून मिळालेलं मराठा सैन्य त्यांनी आपापसात वाटून घेतलं, एखाद्या वस्तूप्रमाणे. आणि एक कारण म्हणजे एवढ्या सगळ्या मराठ्यांना एकत्र ठेवून सांभाळणं बलुचिस्तानला परवडणारं नव्हतं. त्यात बुगटी, मूर, माजारी, कुरचानी या बलुची जमातीत मराठ्यांना विभागले गेले. विशेष म्हणजे मराठ्यांना मिळालेली ही उपजमात आपले स्वतंत्र ओळख आजही टिकून आहे.
ज्यावेळी मराठ्यांना बलुचिस्तानात नेण्यात आलं तेव्हा त्यांना तेथे असह्य वेदना, गुलामी सहन करावी लागली. कित्येकांना तर अन्याय सहन होईना म्हणून मुस्लिम धर्म स्वीकारावा लागला. घरकामापासून ते उंट सांभाळणे, स्वयंपाक, धुनी भांडी, कपडे धुणे, लोहारकाम, कुंभारकाम अशी छोटी मोठी कामे मराठा सैन्याच्या वाट्याला आली. इतिहासकारांच्या मते जवळजवळ एकशे पंच्याऐंशी वर्ष हा अन्याय व गुलामगिरी मराठ्यांवर सुरू होती. जेवढे सैन्य पानिपतमध्ये मारले गेले त्यापेक्षा कितीतरी पिढ्या मराठ्यांना गुलामगिरी सहन करावी लागली. तसं एकोणीसशे चव्वेचाळीस साली नवाब बुगटी, जो बलुचिस्तानचा नवाब होता, त्यांनी मराठ्यांना या गुलामगिरीच्या जाचातून मुक्त केले. परंतु तेथे त्यांना त्याच जमातीच्या नावाने ओळखले जाऊ लागले. कल्पर मराठा, नोथानी मराठा, शांबानी मराठा. आजही या जाती तेथे अस्तित्वात आहेत. त्यावेळी तेथे एक कायदा अस्तित्वात होता, तो म्हणजे तेथे जर बुगटी जमातीतील एकाने कुणी वरीलपैकी कोणत्याही मराठ्याची हत्या केली तर ती त्याला माफ होती. परंतु जर मराठ्यांनी कुणी बुगटी समाजातील माणसाची हत्या केली तर त्या बदल्यात बुगटे मराठ्यांच्या घरातील दोघांची हत्या करायची. हा अधिकार बुगट्यांना होता. ही गुलामगिरी मराठी सैन्याला भोगावी लागली. परंतु एकोणीसशे चव्वेचाळीस नंतर तेथील परिस्थिती बदलली. तेथील मराठा हा मुख्य प्रवाहात आला. एकोणीसशे साठ नंतर तर तेथील मराठा समाजाने बुगटी समाजापेक्षा सर्व क्षेत्रात आघाडी घेतली. आता ते प्रसिद्ध आहेत. मुळातच तसा हा बुगटी प्रांत वाळवंटी भाग. तेथे शेतीला पूरक काहीच साधन नव्हते. परंतु आपल्या तेथील मराठ्यांनी तेथे आपली शेती विकसित केली. गहू, बाजरीसारखी धान्य पिकवून पुरत्या अन्नधान्याची तरतूद केली. शेवटी मराठाच ते. लात मारेन तेथे पाणी काढणारी आपली जात तेथे गप्प कशी बसेल? स्वतःला शाहू महाराजांचे मराठे समजणारे बलुचिस्तानात देखील आपल्या मराठी बाणा दाखवत आहेत. धन्यवाद.